हॅलो मित्रांनो, रात्रीचे वाजले दहा आणि एवढी माझ्या हातात जड बॅग आहे ना की मी थकले. सांगा बर का मित्रांनो, काय याच्यात? मी तुम्हाला याच्यामध्ये काय दाखवते. चला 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 चला. हे शिवच नो, ह्यामध्ये आहे फटाके. चला स्टार्ट करूया. मी तुम्हाला एक एक दाखवते, तुम्ही थांबा करा, कुठे जाऊ नका. चला पहिलं कोणाचं काढूया? हो शिवदादाचं. आमच्या तिघासाठी फटाके आणले बाबा आणि मामानी. चला, रॉकेट लॉन्च म्हणजे की याच्यात आपण लहान मुलं नाही चालू शकत, त्याच्यात आपले डोळ्या डोळ्यामध्ये लागू शकतं. हे हे आहे पाऊस, म्हणजे आपण लहान मुलं खेळू शकतो पण टच नाही करू शकत, तर आपल्याला आपल्याला चटका लागू शकतो. लहान मुलं याला टच. याचं नाव आहे किटकॅट, जे की नाव बघून चॉकलेट आहे, पण आपण लहान मुलं हात नाही लावू शकत, कारण की लहान मुलांना हाताला चटका लागला तर काय करणार आपण? हे हाय चक्री, आपण लहान मुलं हात नाही लावू शकत, जे कोणत्या जागावर बदलत आपलं, त्याच्या म्हणून आपण दूर राहायचं त्याच्याकून. नंतर ते आपण जे पाठी बघितलं ते आपल्या जवळ येताना चटका लावतात, त्याच्यामुळे आपण पाठी नाही बघायचं. कोणी जर शुकशुक केलं तरी पण नाही बघायचं. जर मम्मीने बोलावलं तर फास्ट पळून यायचं, नाहीतर चक्री कोणची पण जागा बघू शकती. हे हाय बटरफ्लाय. बटरफ्लाय नाव असतं तरी पण नाही जायचं, कारण की ते अंगा कुठं पण उडतं आणि अंगावर पण येऊ शकतं. तर मम्मीने बोलवलं तर फास्ट पळून यायचं, फास्ट म्हणजे जोरात, आता बटरफ्लाय येतच राहतो लगेच. हे हाय फौजी, आपण लहान मुलं बघायला जायचंच नाही. फौजी फौजी म्हणजेच बॉम्ब. काय कमर कोंबरा फटाके, आपण कोंबरा दिसत तर जवळ नाही जायचं, दूर जायचं, म्हणजे घरात, आणि थोडे थोडे वाकून वाकून बघायचं. हे आहे मोटू पतलू स्काय शॉट, आपण लहान मुलं त्याच्याकडे नाही जायचं, दरवाजा थोडसा खोलून पाहायचा, ते घुलून घुमून पण बघू शकतो. पोटात गेलं ना तर मरून जात माणूस. मग या दोन हजार लड, आपण याला दुरून पण बघू शकतो. का इंतजार नाही करायचा. जर तो काय नाही, त्याला एवढं घाबरायचं कारण नाही. बघा किती सारे फटाके आहे. हे बघा, हे बघा, किती सारे फटाके हाय. बघा, हे आहे ना म्हणजे बाबानी मामानी आणले आहे. मी त्यांना thank you बोलायला चालली. चे- फटाके कसे आवडले चॅनल ते लाईक अँड सबस्क्राईब करा. बाय.
आम- आमचा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल आणि अगर आमचे फटाके जर चांगले असतील आणि अजून आम्ही चांगले वाटले असेल तर व्हिडिओला लाईक लाईक शेअर सबस्क्राईब करा.
आमचे व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye, उद्या भेटूया.